डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ई चाचणी व्हिडिओ निर्मिती श्रीमती NAMRATA SAWANT. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. तुम्हाला जर योग्य उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच उत्तर सांगा. बरोबर उत्तर आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. डॉक्टर बाबासाहेबांचे मूळ गाव कोणते? बरोबर उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरोबर उत्तर आहे आंबडवे. डॉक्टर बाबासाहेब विद्यार्थी जीवनात किती तास अभ्यास करत? पर्यायांचं वाचन करा आणि बरोबर उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बरोबर उत्तर आहे अठरा तास. डॉक्टर बाबासाहेबांचे मूळ आडनाव कोणते? चार आडनावं दिलेली आहेत, त्यातील बरोबर उत्तर शोधा. कमेंट बॉक्समध्ये लगेच द्या. बरोबर उत्तर आहे सकपाळ. डॉक्टर बाबासाहेब स्वतंत्र भारतात कोणते मंत्री होते? चारही पर्यायांचं नीट वाचन करा. बरोबर उत्तर आहे कायदा व न्यायमंत्री. डॉक्टर बाबासाहेबांनी सुरू केलेले पहिले वृत्तपत्र कोणते? दिलेली नावांमधून बरोबर वृत्तपत्राचे नाव सांगा. पहिले वृत्तपत्र आहे मूकनायक. डॉक्टर बाबासाहेबांनी चवदार तळ्याच्या पाण्यासाठीचा सत्याग्रह कोठे केला? चारही पर्यायांचं वाचन करा आणि कमेंट बॉक्समध्ये लगेच आपले उत्तर सांगा. बरोबर उत्तर आहे महाड. डॉक्टर बाबासाहेबांच्या आईचे नाव काय? पटापट उत्तरे द्या.
बरोबर उत्तर आहे भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव काय? चार नावे तुम्हाला दिलेली आहेत, त्यातील योग्य नाव निवडा. बरोबर उत्तर आहे रामजी सकपाळ. डॉक्टर बाबासाहेबांनी परदेशातून अर्थशास्त्र विषयात कोणती पदवी मिळवली? नीट विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहा. बरोबर उत्तर आहे पी एच डी. आधुनिक भारताचे शिल्पकार, ज्ञानसूर्य, महामानव, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. धन्यवाद.